श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री दत्त बावनी मराठीत. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्र्यनुसये करुनी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणागतासी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, बाह्यगुरु नररूप स्वरूप. काखी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू करकमळी. कुठे षडभुजा कोठे चार, अनंत बाहू तू निर्धार. आलो चरणी बाळ अजान, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकुनी अर्जुन भक्ती साद, प्रसन्न झाला तू साक्षात. दिधली वृद्धी सिद्धी अपार, अंती मोक्ष महापदसार. केला का तू आज विलंब, तुझविन मजला ना आलंब. विष्णू शर्म द्विज तारुनिया, श्राद्धी जेविला प्रेममया. जंभे देवा त्रासविले, कृपामृते त्वा हासविले. पसरी माया दितिसी तू मूर्त, इंद्रा करवी वधिला तुर्त. ऐसी लीला जी जी शर्व, केली व नीलकैसी सर्व. घेई आयु सुतार्थी नाम, केला त्या ते तू निष्काम. बोधियले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. ऐसी ही तव कृपा अगाध, कान ऐकसी माझी साद. धाव अनंता पाहिन अंत, न करी मध्येच शिशूचा अंत. पाहुनी द्विज पत्नीकृत स्नेह, झाला सूत तू निसंदेह. स्मतृगामी कलितार कृपाळ, जडमूढ रजका तारी दयाळ. पोटशुळी द्विज तारियला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला.
सहाय्यकांना दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पल्लविला, उदास मज विषयी झाला. वंध्या स्त्रीची सूत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. निरसुनी विप्रतनूचे कोड, पूर्वी त्याच्या मनीचे कोड. दोहविली वंध्या महिषी, ब्राह्मण दारिद्र्या हरिसी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिदला सुवर्ण घटस प्रेम. ब्राह्मण स्त्रीचा मृत भ्रतार, केला सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज हस्ते विप्रमदास, हरुनी रक्षिले त्रिविक्रमास. तंतुक भक्ता क्षणात एक, दर्शन दिदले शैलीनेक. एकत्र वेळी अष्टस्वरूप, झाला अससी पुन्हा अरूप. तोषविले निज भक्त सुजात, दाखवनी प्रचिती साक्षात. हरला यवन नृपाचा कोड, समता ममता तुझला गोड. राम कन्हैया रूपधरा, केल्या लीला दिगंबरा. शीला तारिल्या गणिका व्याध, पशु पक्षी तुझ देती साद. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मूठ मंत्र नच लागे जाण, पावे नर स्मरणी निर्वाण. डाकिन शाकिन महिषासूर, भूते पिशाचे झिंद असूर. पळती मुष्टी आवळुनी, धून प्रार्थना परिसोनी. करुनी धूप गाईल नेमे, दत्त बावनी जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाच्या उरेन शोक.
राहील सिद्धी दासी परी, दैन्य आपदा पळत दुरी. नेमे 52 गुरुवारी, प्रेमे 52 पाठ करी. यथावकाशे स्मरी सुधी, यमना दंडे त्यास कधी. अनेक रूपी हाच अभंग, भजता नडेन माया रंग. सहस्रनामे वेश अनेक, दत्त दिगंबर अंती एक. वंदन तुझला वारंवार, वेदश्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंक मी बहुकृत वेश. अनुभव तृप्तीचे उद्गार, ऐकुनी हसता खाईल मार. तपसी तत्वमसी हा देव, बोला जय जय श्री गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Datta Bavani याचा मराठीत अर्थ असा आहे की हे योगीश्वर दयाळू दत्तप्रभू, तुझा जय जयकार असो. तूच एकमात्र या जगामध्ये रक्षण करता आहेस. अत्री ऋषी आणि अनुसूया माता यांना निमित्त करून या जगासाठी खरोखर तू प्रगट झाला आहेस. तू ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांचा अवतार आहेस आणि शरणागतांना तू या भवसागरातून तारून नेतोस. तू अंतरंगात सच्चिदानंद रूपाने नियमन करणारा आहेस आणि बाह्य स्वरूपात दोन हात आणि सुंदर मुख असलेला असा सद्गुरू रूप आहे. तुझ्या हातात असलेली ही झोळी साक्षात अन्नपूर्णा आहे आणि तुझ्या हाती असलेले हे कमंडलू शांतीचे प्रतीक आहे. कधी तू चतुर्भुज स्वरूपात असतोस तर काही वेळेस तू षडभुजा धारण करतोस, पण खरे पाहता तू अनंतर बाहुधारी आहेस. मी अजान बालक तुला शरण आलो आहे. हे दिगंबरा, तू उठ. आता प्राण जाईल अशी स्थिती आहे. पूर्वी तू सहस्रार्जुनाचा धावा ऐकून प्रसन्न झाला होतास आणि त्याला ऋद्धी सिद्धी दिल्या होत्या. त्यानंतर त्याला मुक्ती देऊन महापद देखील दिलं होतं. मग आजच एवढा विलंब का करीत आहेस? मला तुझ्याशिवाय कुणाचा आधार नाही. विष्णू शर्मा ब्राह्मणाचे प्रेम बघून तू श्राद्धामध्ये जेवण केलंस आणि त्यांचा उद्धार देखील केलास.
जंभ राक्षसामुळे देव त्रासले होते तेव्हा तूच त्यांना ताबडतोब मदत केली होती. तू त्यावेळी आपल्या मायेने इंद्राकरवी त्या राक्षसाचा वध केला होतास.
बघा, तुम्ही याआधी जरी केलं नसेल ना तरी यावर्षी आवर्जून करून बघा.
अशा प्रकारच्या अनेक लीला भगवान शंकराने केल्या आहेत. यांचे वर्णन कोण करू शकेल?
झालं तर ना बघा, कुठलीही सेवा, कुठलंही पारायण केलं तर चांगलंच होतं, त्यानं कधीच काही वाईट होत नाही.
आयुराज पुत्रासाठी आपण धावत गेलात आणि त्याला निष्काम केले.
परंतु तुम्ही बघा यावर्षी आवर्जून करून बघा.
यदुराजाला, परशुरामाला, साध्यदेवाला आणि निष्काम अशा प्रल्हादाला तू उपदेश केला होता.
त्याचबरोबर एका बैठकीत तुम्हाला जर हे पठण करता आलं तर अतिशय उत्तम. परंतु काही प्रॉब्लेम आहेत, काहींचे लहान मुलं आहेत, तर 2 बैठकीत केलं तरी चालतं, काहीच हरकत नाही.
अशी तुझी अगाध कृपा असताना तू माझी हाक मात्र का ऐकत नाहीस?
शेवटी श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही श्रद्धेने जेवढं कराल ना त्याचं फळ, त्याचं पुण्य हे तुम्हाला कैक पटीनं मिळणार आहे.
हे अनंत, धावते, माझा अंत पाहू नकोस. या बालकाचा असा मध्येच अंत करू नकोस.
दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता. आणि बघा हे नियम काय आहेत तर बघा, काही अडचणी आहेत म्हणून नाही, तर अगदी सगळं काही ठीक आहे, सगळं तुमचा संसार सुखाचा चाललेला आहे, सगळं काही सुरळीत आहे, तरी देखील तुम्ही या मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे.
ब्राह्मण स्त्रीचे प्रेम पाहून तू खरोखर तिचा पुत्र झालास. स्मरण करतास धावणारा तू, कलियुगामध्ये तारून नेणारा तू, हे कृपाळू, तू तर अगदी अडाणी अशा धोब्याला पण उद्धारले आहेस. पोटशुळाने त्रस्त असलेल्या ब्राह्मणाला तू तारलेस आणि व्यापारी ब्राह्मण शेठला वाचवलेस.
खूप प्रभावी अशी आपल्या कुळदेवाची ही सेवा आहे. त्याचबरोबर हे पारायण करत असताना बघा, ब्रह्मचर्याचं पालन केलं तर अतिशय उत्तम.
मग देवा, तू माझ्या मदतीला का बरे धावत नाहीस?
त्याचबरोबर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे.
एकदाच माझ्याकडे पहा. वाळलेल्या लाकडाला ही पालवी फुटावी अशी तुझी कृपा असताना माझी मात्र तू का उपेक्षा करत आहेस?
त्याचबरोबर मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण तुम्हाला जेवायचं नाही, कारण दुसऱ्याच्या घरच्या जेवणानं अधिक दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात.
हे देवा, वृद्ध वंध्या स्त्रीला पुत्र देऊन तू तिचे स्वप्न साकार केलेस, तिचे मनोरथ देखील पूर्ण केलेस.
त्याचबरोबर मासिक धर्म सूतक आले असेल तर तुम्हाला करता येणार नाही.
दत्तात्रय प्रभू, तू ब्राह्मणाचे कोड बरे करून त्याची मनीची इच्छा पूर्ण केलीस.
त्याचबरोबर मासिक धर्माचे जेवढे काही दिवस तुमचे झाले नंतर तुम्ही वाचन करू शकता. चंपाषष्ठीला त्याचबरोबर वाचन झाल्यावर नैवेद्य काय दाखवायचा, तळी कशी भरावी याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर येईलच.
हे प्रभू, आपण वांझ म्हशीला दुभती केलीस आणि त्या ब्राह्मणाचे दारिद्र्य देखील दूर केले. श्रावण घेवड्याच्या शेंगांची भाजी खाऊन आपण त्या ब्राह्मणाला प्रेमपूर्वक सोन्याने भरलेला हंडा दिलात.
त्याचबरोबर बघा, तुमच्या घरात जर खूप खरंच सांगते मैत्रिणींनो, तुमच्या घरात जर खरं खूप अशा अडचणी असतील ना तर तुम्ही आवर्जून, जसं की बघा मुलाचं वडिलांचं जमत नाही, अशा खूप घरं आहेत की मुलाचं आणि वडिलांचं अजिबात जमत नाही, त्यांचं तोंड देखील एकमेक बघत नाही, समोरासमोर आले की सतत भांडणं होत असतात, कटकटी होत असतात, अशा खूप समस्या आहेत.
ब्राह्मण स्त्रीच्या मृत पतीला तू पुन्हा जीवित केलंस. पिशाच्च पीडा दूर करून तू मृत ब्राह्मण पुत्र पुनश्च जिवंत केलास. हे मायबाप, तू एका हरिजनाचे माध्यमातून ब्राह्मणाचे गर्वहरण केलेस आणि त्रिविक्रम नावाच्या भक्ताचे रक्षण देखील केलेस.
शिक्षणाच्या अडचणी, लग्नाच्या काही अडचणी असतील, संतती होण्याचे काही प्रॉब्लेम असतील तर खरं सांगते ही सेवा नक्की करा, अनुभव हा येतोच.
तंतुक नामक भक्ताला तू एका क्षणात श्रीशैल पर्वतावर पोहोचून the less.
सगळं काही ठीक असलं तरी देखील तुम्ही ही सेवा करा, त्याने बघा तुमची खूप अशी प्रगती होणार आहे, तुम्ही यशस्वी होणार आहे.
हे प्रभू, तू निर्गुण असूनही अनेक रूपे धारण करू शकतोस.
अतिशय सुंदर अशी ही सेवा आहे.
त्यामुळेच एकाच वेळी 8 भक्तांचे घरी भोजनास जाऊन तू सर्व भक्तांना संतुष्ट केलेस आणि आपल्या साक्षीत्वाची प्रचिती दिली.
एकदा मी सांगते म्हणून करून बघा. आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, वाचायलाही सोपा आहे, मराठीत आहे, 100% फळ देणारा ही सेवा आहे.
हे देवा, तू यवन राजाची शारीरिक व्याधी दूर करून तू जातीभेद किंवा श्रेष्ठ कनिष्ठ यात काही फरक करत नाहीस हे दाखवून दिलंस.
आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.
हे दत्त दिगंबरा, तू राम व कृष्णाचा अवतार धारण करून अनेक लीला केल्या आहेस. दत्तात्रय प्रभू, दगड शिकारी पण तू उद्धार केला आहेस. पशु पक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेत. हे देवा, तुझे नामस्मरण पापी माणसाला पावन करणारे आहे. तुझे नामस्मरण केल्याने कुठले काम होत नाही. हे शिवशंकरा, तुझ्या नुसत्या स्मरणाने आधी व्याधी आणि सर्व उपाधी नष्ट होतात. तुझे स्मरण केल्याने मूठ मारणे इत्यादी प्रकारचा त्रास होत नाही आणि मनुष्य मोक्षपद प्राप्त करतो. या दत्तनामाची धून म्हटल्याने डाकीन, शाकीन, महिषासूर, भूत, पिशाच, असुर पळून जातात. जो कोणी धूप लावून ही दत्त बावन्नी अगदी प्रेमपूर्वक म्हणतात त्याला इहलोकी सौख्य प्राप्त होते व अंती मोक्षप्राप्ती होते. त्याला कोणत्याही प्रकारचे दुःख राहत नाही. सिद्धी जणू त्याची दासी होते व त्याला कधीही दारिद्र्य प्राप्त होत नाही. जे कोणी 52 गुरुवार नियमांचे पालन करून नेहमी दत्त बावन्नीचे 52 पाठ अगदी श्रद्धापूर्वक करतात किंवा जसा वेळ मिळेल तसे पाठ करतात त्यांना यमराज कधी दंड करत नाही. हे दत्तात्रय प्रभू, दगड शिकारी पण तू उद्धार केला आहेस. पशु पक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेत. हा दत्त दिगंबर जरी अनेक स्वरूपात असला तरी त्याचे मूळ जे स्वरूप ते कायम असते, त्यात फरक पडला नाही. दत्तप्रभूंची उपासना करताना माया मोह त्रास देत नाहीत. दत्तात्रयाला अनेक विध नामे असूनही तो मात्र दत्त दिगंबरच एकच आहे आणि तो सर्व माया मोहापासून दूर अलिप्त आहे. हे प्रभू, मी तुला वारंवार वंदन करीत आहे. चारही वेद आपल्या श्वासातूनच प्रगट झाले आहेत हे निश्चित. जेथे हे दत्तात्रया तुझे वर्णन करताना शेषसुद्धा थकून जातो तेथे अनेक जन्म घेणाऱ्या माझ्यासारख्या पामराची काय कथा. दत्त बावनी हे अनुभवाचे बोल आहेत. श्री दत्त प्रभू हे तपसी व तेच निर्गुण ब्रह्मस्वरूपात आहे. म्हणून सर्वांनी आवर्जून जय जय श्री गुरुदेव दत्त आवर्जून म्हणावं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.